श्री स्वामी समर्थ. आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळत असते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो. तुटकी फुटकी कशी का होईना, आपले आईवडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांना पाहून आपण देवपूजा करायला शिकलो आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती तर नेहमी बरी असते. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल हे शंभर टक्के. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून न कळत किंवा न कळत चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचे उपाय कसा करायचा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असं तुम्हालाही वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायच्या सुरुवातीला करण्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावता, तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्यांचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. होय मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचे आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त पूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात.
परंतु देवपूजा करत असताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसू नये. देवपूजा जमिनीवर बसून कधीही करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो जाऊ दे, गार लागतंय, खाली बसू, देवपूजा तर करायचीच आहे, पाच दहा मिनिटाचं तर काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला घरात लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. मित्रांनो, तेव्हा देवपूजा करताना तुम्हाला बसायला चटई किंवा एखादं आसन घेत जायचं आहे. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं अंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना अंघोळ कशी घालायची, बघा आपण काय करतो, एक भांडं घेतो, एका मोठं कटोरी किंवा भांडं घेतो, एक ताम्हण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये बुडवून त्यांना अंघोळ घालत असतो. बऱ्याचतील घरात हेच देवपूजाची प्रक्रिया केली जाते, पण बरेचसे जण या पद्धतीने देवांची अंघोळ आटपतात. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही करत असाल तर एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्या सर्व देवता ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतता. असं असेल तर आपल्या देवांना अशी अंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही आहे. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष लागत असतो. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करता, सर्व देव तुम्ही एका तांबण्यात किंवा भांड्यात टाकता, एका ताटात काढून घ्या. त्यानंतर तांब्याचे पाणीने भरून घ्या. तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते भांडं किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातात एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेल्या तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या उजव्या हाताने या आपल्याला मूर्तीच्या हातातल्या मूर्तीवर पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरातील गणपती बाप्पांची असेल तर तुम्ही अगोदर गणपती बाप्पांना अंघोळ घालून घ्या किंवा ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वर त्यावरून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून डा उजव्या हाताने व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे किंवा अंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखादी स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून स्वच्छ करा. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने अंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्हाला एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्यायचा आहे, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि त्यानंतर अंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा.
आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून प्रत्येक देवांना अंघोळ घाला. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित अंघोळ घालायची नाही आहे. मित्रांनो, जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र अंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण अंघोळ करतो का? तर उत्तर प्रत्येकाचं हेच आहे की नाही. त्याप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करत आहे त्यांचं फळ हे आपल्याला पूर्णपणे आणि शंभर टक्के मिळत असतं आणि आपल्याला संपूर्ण फळ मिळालंच पाहिजे या हेतूने आपल्याला देवपूजाही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना अंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. आपल्याकडून ही चूक करायची नाहीये. तुळशी मातेला एक स्वातंत्र्य पवित्री आहे, ती एक स स्वतंत्र देवी आहे. आता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. यामुळे तुम्हाला देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीत कधीही घालायचं नाही, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतात. आता हे अंघोळ केलेलं घातलेलं पाणी, देवाचं पाणी हे कुठे एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओलायचं नाही आणि एखाद्या नाल्यात तर अजिबात टाकायचं नाही. तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोपऱ्याच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. हे सर्व पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्या फ्लॅटच्या खाली येऊन तुमच्या इथे आसपास असलेले मोठे मोठे झाड असतील, गार्डन असो, त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाड नाही, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूची जी झाड असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांचा पाण्याचा पवित्रताही राखता जातं आणि आपल्याला चांगला परिणामसुद्धा दिसतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्हाला देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं अजिबात करायचं नाही. अंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून घ्यायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. अंघोळ करून तुम्हाला ते पाणी भरपूर ठेवायचं, भरून ठेवायचं आहे. त्यानंतर या पाण्याचा उपयोग करू शकता. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवस येत नसेल किंवा आठ आठ दिवसांचा नंतर येत असेल त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज अंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही अंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी देवघरामध्ये एका साईडला वेगळं ठेवू शकता.
आणि दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरण्यासाठी घेऊ शकता. हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांचं पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी नक्की काय करायचं आहे, तर त्या अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेच्या पाणी त्यांना त्या नळाचे पाणी काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन ते तीन थेंब टाकून त्या पाण्याला तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता. मित्रांनो, जर चुकून आपल्याला आपल्याला बिना अंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवावं लागलं किंवा परेशान हाताने तुम्ही देवपूजा करा देवपूजाच्या पाण्यात हात लावले किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना अंघोळ करता हात लावला असेल आणि ते पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर मित्रांनो बघा, तुम्ही ही चूक चुकूनसुद्धा करू नका. अशी चूक चुकूनही करू नये. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तेलाचा जो दिवा आहे जर ते तुम्ही लावत असाल आणि तुपाचा दिवा असेल, कुठलाही का दिवा असेना, तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. मित्रांनो बघा, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यानंतर आपण जे देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला ती कधीही आपल्या जवळ घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्हाला ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा, याचं निर्मलपण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात चुकून सुद्धा टाकायची नाही, कचऱ्यात कधी टाकायची नसतात किंवा कुठेही आजूबाजूला अजिबात फेकायची नाही, पायदळी देखील तुडवायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू आपल्याला ते पवित्र राखायचे आहे. मित्रांनो होय, अशी ही फूल तुम्ही घरात सुकून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कधीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थितरित्या व्यवस्थितपणे आपल्याला जिथल्या तिथे ठेवायचे आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचे असतं तर हो की नाही? तर नाही. बघा, तुम्हाला देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्तांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं असतं. त्याबरोबर बालकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध गुलाल यांकडे बघा, भगवान शंकरांची मूर्ती असेल तर शिवपिंडीवर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळद कुंकू लावायचं नाही. भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला एकत्र नकळत यांचे दुष्परिणाम भोगावे लागतात.
आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवलिंग पिंड असेल तर त्याला आपल्याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतो, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का मिळून मिळतो किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांची जर तुमच्या घरात मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकुम कधीही लावायचे नाही. तर आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये या गोष्टींचे पालन केले खूप जास्त आपल्यासाठी फायद्याचे ठरते. त्याप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते ती राखसुद्धा काही जण काय करतात, झाड मार मारताना सुप झाडू मारताना सुपलीत घेतात व ती कचऱ्यात टाकतात. असं तर चुकूनही करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे तुम्हाला एका ठिकाणी गोळा करायची, मग ती तुम्हाला लगेच तुमच्या एखाद्या झाड असेल किंवा कुंडी असेल तर त्यामध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. यामुळे आपल्याला दोष हा लागत नाही. त्याप्रमाणे कधीही देवांना शिळी फूल अर् आपल्याला अर्पण करायची नाही. होय मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. फुले आणतो आपण आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये ती फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फूल वाहिली तर चालतं, पण कधी कधी सुकलेले फूल पण आपल्या देवांना अर्पण करायची नसतात. त्यामुळे आपल्याला घरावर दोष लागतो. आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडली तर ती देखील आपल्याला कधी देवांना लावायची किंवा वाहायची नसतात. फुल ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याबरोबर बघा, तुटलेलं खराब झालेलं फूल, वास घेतलेलं फूल चुकूनही आपल्या देवांना वाहायचं नाही. कारण असं असते की लहान मुलं जे असतात ते मुलं फुलं आणतात आणि त्यांचा वास घ्यायची सवय असते आणि ते आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधी हातात घेऊन पाहायची नसतात, त्यांना आपल्याला नेहमी सरळ देवावर वाहायची असतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुले वाहायची आहेत. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही देवपूजा करू शकता. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपल्याला कळत न कळत आपल्या हातातून घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला यांचे दोष लागत असतात आणि याचमुळे आपल्या जीवनात अडचणी वाढत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसवत बसायला आसन घ्यायचं आहे असे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काही जण मंदिर मंदिरजन हे अभावी जागेपायी टांगलेलं असतं, त्यांना उंच असतं, मग त्यांनी उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभं राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यावं?
तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा आहे तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवत असतो तेव्हा तो दिवा हा जमिनीत अर्पण होत असतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामुळे छो थोडेसे का तांदूळ ठेवा आणि मग तुम्हाला हा दिवा देवाला लावू शकता. मित्रांनो, सोबत हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होता. माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर A S A Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. नमस्कार.